मित्रांनो नमस्कार, KADAM AGRO फार्म सातारामध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पंजाबमध्ये आलेलो आहोत बठिंडा मार्केटमध्ये. तर मित्रांनो, बठिंडातील तुंगवाली या ठिकाणी आपण मार्केटमध्ये आलो असता आपला माल खरेदी केलेला आहे, सत्तर ऐंशी न खरेदी केलेले आहेत. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रभर आपण ह्याची ऑर्डरप्रमाणे विक्री करणार आहोत. तर आपण व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला माहिती मिळेल.
महाराष्ट्रात अ, पोहोचवण्यासाठी आपल्याकडं भरपूर अ, ट्रान्सपोर्टची ताकद आहे आणि तिथं आपले दोन फार्म आहे, एक नगरला एक आहे आणि पुण्याला एक आहे. तर त्याच्यामुळे तुम्ही काळजी करायची नाही. मी जास्त करून होलसेलमध्ये माल देत असतो मित्रांनो. तर आठवणीने अ, लक्ष राहू द्या मित्रांनो, प्रत्येक कलरमध्ये माझ्याकडून माल मिळतो. तुम्हाला पाठी पाहिजेल, बोकडं पाहिजेल व तुम्हाला ब्रीडिंगसाठी कुठल्याही कलरमध्ये अवेलेबल माल मिळून जाईल माझ्याकडून. हे बघा, हा सध्याला तुम्हाला सेटअप साधा सुद्धा आहे, पण आपली गाडी अ, भरत असते अ, एक महिन्यामध्ये, त्यामुळे कसं थंडीचा सेटअप आम्ही केलेला आहे हा पंजाबमध्ये. तर मित्रांनो, अ, जेणेकरून अ, तुम्हाला जो अ, माल पाहिजे कलरमध्ये तो तुम्ही मला सांगू शकता आणि स्वस्तात स्वस्त मी देत असतो. अ, निव्वळ तुम्हाला बारा हजारापासून तर पंधरा ते सोळा हजारापर्यंत चांगल्यातली चांगली पाट देईल मी तुम्हाला, किंवा चांगला तर चांगला बोकड देईल, ब्रीडर देईल, आदंत बच्चा देईल. आणि ईदला हवा असेल माल तुम्हाला पाळण्यासाठी तर तोही मी अ, तुम्हाला अवेलेबल करून देईल. व विक्रीसाठी कोणाला अडथळा येत असेल तर अशाही मित्रांनी मला कॉल करू शकता. जर तुमच्याकडे दहा पाच नग असतील मित्रांनो, कमीत कमी नगवर असेल तर मला जास्त वेळ नसतो, तर मी एखाद्या दुसऱ्या नगला तरी तुम्हाला हेल्प करायचा प्रयत्न करील, पण जास्तीत जास्त नग असतील विक्रीसाठी पण तरी मी तुम्हाला हेल्प करील. हे बघा मित्रांनो, आजची खरेदी. एक मिनट, उतरने से पहले निकलने देना वीडियो. और आज की खरीदी भाई ये, और बाकी का माल फार्म के अंदर है. ये देखो, टॉप क्वालिटी के बच्चे, खीरे बच्चे, कुछ पट है. ये बड़ा बकरा, बड़ी बड़ी फ्रेम का बकरा है, टॉप बीटल में भाई ये सब. चलो उतार दो, उतार दो.
हौला हौला उतारना छोड़ दो, हौला हौला उतर, हौला हौला ना तड़ो का।
अंदर विश्वास, अंदर डाल इसको. अरे यार, ये ट्रैक्टर लेके आया अभी.
कोई बात नहीं, गाड़ी रोक देंगे, बाद में ले जाएगा गाड़ी। आगो बढ़ो।
गाड़ी है ना, आगे ले जा, उधर करके रोक देना गाड़ी, बाद में लगा लेंगे।
बोले कितना तारीख?
आराम से आराम से आराम से आराम से लगा.
नहीं बच गया.
हाँ हाँ
लाला लगा के गाड़ी एक साइड में आगे लगा दे.
हा टॉप क्वालिटीची पाट आहे मित्रांनो. हे बघा चालले फार्मच्या आतमध्ये.
ले मैंने फ्राई दे नीचे
दोन दातावर ब्रीडर आहे जेड ब्लॅकमध्ये. टॉप क्वालिटीचा ब्रीडर आहे एकदम. अजून हाईट गेला आत्ता सध्याला चाळीस आहे हाईट याची. आरामसे हे बघा. आणि फार्ममध्ये पण आतमध्ये पण जनावर आहेत आणि काही बच्चे घेतलेले आहेत. शे शियारा कलर, हे पण टॉपचे बच्चे आहेत सगळे फार्मचे. लोहा कलर, चॉकलेटी, चल ब्लॅकमध्ये. चलो हाँ
तो चक चक दे पत्ती लगदी है पैरां
करो आगे करो आगे. अरे हो, हो, हो.
अंदर हो तो मन हम जान।
हे बघा हा माल पूर्ण गाडीत भरणार आहे. आज तारीख नऊ डिसेंबर. आज संध्याकाळी हा माल पूर्ण भरणार आहे आपण. ब्रीडर आपल्याकडे आहेत काही टॉपचे, दोन दातावर आहेत, चार दातावर आहेत, आध अंध बच्चे आहेत. पूर्ण माल आपण गाडीत भरणार आहे आज. हा पूर्ण माल महाराष्ट्र, कर्नाटक, सोलापूर, कोल्हापूर आणि अजून बाहेर आहे दुसरी एक गाडी, त्याच्यात पण भरणार आहे आपण.